Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. पुण्यात बोगस मतदान होत असल्याचं काही ठिकाणी निष्पन्न झालंय. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावानं बोगस मतदान झाल्याची माहिती समोर आल्यानंतर कोथरूडमध्ये एका नवमतदाराच्या नावानं बोगस मतदान झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. गौतमी पवार ही पहिल्यांदाच मतदान केंद्रात मतदानासाठी आली होती. मतदान करण्यापूर्वी तिला आपल्या नावानं कुणीतरी मतदान केल्याचं तिच्या लक्षात आल्यावर तिनं संताप व्यक्त केलाय. पाहुयात.
माझं नाव गौतमी पवार आहे. मी कोथरूडची रहिवासी आहे आणि कोथरूडमध्ये माझ्या नावाचं बोगस मतदान झालेलं आहे थोरात उद्यानात. ही माझ्या नावाची चिठ्ठी आहे, हे माझं वोटिंग I D आहे आणि ज्यावेळेस मी मतदानाला गेले त्यावेळेस माझ्या मतदानावर सांगितलं गेलं की तुमचं मतदान ऑलरेडी झालेलं आहे. म्हणजे हे काय झालेलं आहे, हे बोगस मतदान झालेलं आहे. तर हे कसं झालं, जेव्हा आम्ही मी व्हिडिओ काढलेले आहेत, ज्यावेळेस आम्ही आत गेलो त्यावेळेस आम्हाला म्हटलं की नाही नाही तुमचं ऑलरेडी मतदान झालेलं आहे म्हणून. ज्यावेळेस आम्ही बघायला गेलो तर त्यावेळेस ती कॉर्डिनेटर आम्हाला त्यांनी असं सांगितलं की नाही नाही आम्ही ऑलरेडी तुम्ही मतदान केलेलं आहे. जर मी गेलेच नाही, जर मी फर्स्ट टाइम वोटर आहे तर माझं मतदान इथे झालं कसं?
ब- आता तुम्ही फर्स्ट टाइम वोटर आहात, तुमचं मतदान पण बोगस झालेलं आहे. काय संताप अ, आला असेल ह्या गोष्टीचा तुम्हाला?
हो, खूप खूप. म्हणजे हे बोगस वोटिंग आहे ना. शेवटी कसं आहे, जर उमेदवार निवडून आला तर कसं म्हणतात लोक की मतांनी निवडून आला, मतांनी निवडून आला, पण बोगस मतदान करून निवडून आला हे कोण सांगणार नाहीये, बरोबर आहे की नाही? आणि तिथे पोलीस ऑफिसर, मी व्हिडिओ घेत होते तर सगळे पोलीस ऑफिसर, तिथे जे कॉर्डिनेटर ते म्हणत होते की व्हिडिओ घेऊ नका. का घेऊ नका? कारण यांचा भ्रष्टाचार पोलिंग पोलिंग एजंटनी काही मदत तिथे आम्हाला आतापर्यंत कोणी काही सांगितलेलं नाहीये की कसं काय करायचं.
बर आत- आत-
आणि फक्त एवढंच सांगितलं गेलं की सतरा नंबरचा फॉर्म भरा आणि दुसरं मतदान करा. आम्ही का करू दुसरं मतदान?
पण तुम्हाला मतदान करायची इच्छा आहे, तुम्ही फॉर्म भरणार आहात की नाही?
हो, इच्छा आहे ना, करायचं तर आहेच आहे, पण त्याच्यावर कोण काय ऍक्शन घेणार हे आम्हाला कळलं पाहिजे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.